भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका 3 वनडे मॅचची सिरीज झाल्यावर BCCI एक मिटिंग घेणार आहे. मिटिंगचा अजेंडा आहे रोहित शर्मा आणि विराट कोहलीचं फ्युचर, अशी बातमी आली होती भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका सिरीज सुरू होण्याआधी. आता पहिली वनडे झाली आहे, पण मिटिंग कॅन्सल झालेली नाही. पण या मिटिंगमध्ये काय बोलायचं हा प्रश्न मिटिंगमध्ये सहभागी होणाऱ्यांसमोर असणारच आहे, कारण कित्येक प्रश्न रोहित विराटच्या पहिल्या मॅचमधल्या बॅटिंगने सोडवलेत. ही वनडे भारताने जिंकली, रोहितने 50 केला, विराटने 100 केला. मॅच झाल्यावरचे दोन व्हिडिओ व्हायरल झाले. पहिला होता सेलिब्रेशनचा. कोहलीचा 100 झाल्यावर रोहित उभा राहिला आणि बेन स्टोक्सची आठवण काढली. दुसरा होता कोहलीचा. मॅच जिंकल्यावर कोहली ड्रेसिंग रूममध्ये येत होता, पण त्याने हेड कोच गौतम गंभीरकडे वळून सुद्धा पाहिलं नाही. साहजिकच चर्चा सुरू झाल्या रोहित विराट वर्सेस BCCI या फाईटच्या. पण ही फाईट सुरू कशी झाली, कशामुळे झाली आणि या फाईटचं सध्याचं पिक्चर आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळा खेळ सुरू झाला BCCIमध्ये झालेल्या तख्तपालटानंतर. अजित आगरकर चीफ सिलेक्टर झाला आणि गौतम गंभीर हेड कोच. त्यानंतर BCCIने एक पॉलिसी आणली. गंभीर जेव्हा हेड कोच नव्हता तेव्हा थेटपणे एक गोष्ट बोलायचा, त्याचा प्लेयर्सच्या स्टारडमवर विश्वास नाहीये. आता प्रत्येक टीम ही टीमवर्कच्या जोरावरच पुढे जात असते, पण गंभीर मोठ्या प्लेयर्सला अनुभवावरून नाही तर स्टारडमवरून जज करत होता. त्यानंतर मग BCCIने पॉलिसी आणली, स्टारडम आणि जुन्या परफॉर्मन्सवर प्लेयर्सला जागा नको, नवे प्लेयर्स फेल गेले तरी चालतील, पण जुन्या प्लेयर्सने प्रत्येक सिरीजमध्ये आणि प्रत्येक मॅचमध्ये परफॉर्मन्स केलाच पाहिजे. BCCIच्या मॅनेजमेंटचा सगळा फोकस होता फ्युचर घडवायचा आहे या स्कीमवर, लॉंग टर्म प्लॅन करण्यावर. पण यात एक छोटासा प्रॉब्लेम होता. रोहित आणि विराट ऑस्ट्रेलियाविरुद्ध फेल गेले तेव्हा त्यांना डोमेस्टिक क्रिकेट खेळायला सांगितलं. फक्त हे दोघंच नाही तर इतर प्लेयर्ससुद्धा डोमेस्टिक क्रिकेट खेळले. पण जेव्हा टीम सिलेक्ट करायची वेळ आली तेव्हा डोमेस्टिक क्रिकेटमध्ये चांगलं खेळलेल्या प्लेयर्सला चान्सच मिळाला नाही. मग डोमेस्टिक क्रिकेट फक्त मॅच प्रॅक्टिस पुरतं उरलंय का, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि जर डोमेस्टिकमधून प्लेयर्स पुढे येणार नसतील तर मग फ्युचर घडवणार कोणाच्या जोरावर, हा प्रश्न होताच. पण त्यातही गोची झाली रोहित आणि विराटची. दोघंही ऑस्ट्रेलिया टूर नंतर डोमेस्टिक क्रिकेट खेळले होते. इंग्लंड टूरसाठी दोघांनी तयारी सुरू केली होती. आपल्याला इंग्लंडमध्ये खेळायची इच्छा असल्याचं सांगितलं, पण दोघं अचानक रिटायर झाले. टीमला अनुभवाची गरज होती, ट्रान्सफॉर्मेशन झालं नव्हतं, अश्विन नव्हता, पुजारा रहाणे टीममध्ये नव्हते. अशा वेळी हे दोघं की फॅक्टर ठरले असते, पण दोघांनी लागोपाठ रिटायरमेंट घेतली. आता टेस्टमध्ये यांचा फॉर्म अपेक्षेप्रमाणे नव्हता, म्हणून दोघांनी रिटायरमेंट घेतली असं म्हणता येतं खरं, पण डाव झाला वन डेमध्ये. रोहित शर्माने वन डे वर्ल्ड कप आणि चॅम्पियन्स ट्रॉफी अशा दोन सलग टुर्नामेंटमध्ये टीम इंडियाला लीड केलं. दोन्हीमध्ये मिळून टीम इंडियाने फक्त एक मॅच हारली, ती म्हणजे world cup final. Champions trophy तर वन साइड जिंकली. त्याआधी रोहितच्या नावावर T20 world cup सुद्धा होता. पण एवढं सगळं असून सुद्धा ऑस्ट्रेलिया टूर आधी रोहितला कॅप्टन्सीवरून काढून टाकण्यात आलं. त्याच्या जागी शुभमन गिल कॅप्टन झाला. हे सगळं रोहित शर्मा वन डे टीममध्ये असताना. त्यानंतर ऑस्ट्रेलिया विरुद्धची वन डे सिरीज म्हणजे या दोघांसाठी do or die असल्यासारखी कंडिशन होती. दोघांनी परफॉर्म नाही केलं तर हीच सिरीज त्यांच्यासाठी शेवटची ठरणार अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यात रोहितला जरा तरी टच सापडला होता, पण कोहली सलग 2 वेळा शून्यावर आउट झाला. रोहितने वजन कमी करून फिटनेस सांभाळला होता, पण कोहली गणला तर नारळ दोघांना मिळणार होता. मग तिसऱ्या वनडेला या दोघांनी not out match winning partnership केली. रोहितने 100 लावला आणि कोहलीने 50. इथंच BCCIला क्लिअर मेसेज होता की आम्ही अजून संपलेलो नाही, 27चा वर्ल्ड कप खेळायची आग अजूनही बाकी आहे. वासेपूरमध्ये एक डायलॉग आहे बघा, हरामी मन साला माने कैसे. तशीच परिस्थिती निर्माण झाली होती एका बातमीमुळे. साऊथ आफ्रिकेविरुद्धची सिरीज झाली की BCCIचं टॉप मॅनेजमेंट एक मिटिंग घेणार असल्याच्या बातम्या आल्या. या मिटिंगमध्ये अजित आगरकर असेल आणि गंभीर सुद्धा असेल असं सांगण्यात आलं. मिटिंगमध्ये विराट आणि रोहितला 2027च्या वर्ल्ड कपबद्दल क्लॅरिटी देण्यासंदर्भात निर्णय होणार होता. BCCI मधल्या सूत्रांचं म्हणणं होतं, हे दोघं एकच फॉर्मॅट खेळतात, त्यामुळे मॅच रेडीनेस कमी असतो, त्यांना त्यांच्या रोलबद्दल क्लॅरिटी दिली पाहिजे, म्हणजे त्यांना अप्रोच कसा ठेवायचा हे समजेल. एका सूत्राने माध्यमांशी बोलताना सांगितलं, They did score runs in the third ODI in Australia, but the series was already lost and the match was set up by the bowlers in the first innings. They looked rusty in the first two matches. One can't afford that in every series. थोडक्यात हे दोघं कसे गणलेत हा सूर होता आणि त्यामुळेच ऑस्ट्रेलिया विरुद्धची शेवटची मॅच भारी खेळून सुद्धा या दोघांना साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या वन डे सिरीजमध्ये भारी खेळणं गरजेचं झालं. त्यात मीटिंग घेणार म्हणत BCCIने प्रेशर क्रिएट केलंच होतं, पण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या वन डे मॅचमध्ये यशस्वी जयस्वाल आऊट झाल्यानंतर या दोघांची जोडी जमली आणि या दोघांनी रीतसर जिंकायची स्क्रिप्ट लिहिली. जो कोहली रस्टी वाटत होता त्यानं पॉवर प्लेमध्ये सिक्स सोडायला सुरुवात केली. जो रोहित फिट वाटत नव्हता त्यानं कोहलीच्या जोडीनं पळून रन्स काढले. या दोघांच्या मॅच रेडीनेसवर शंका होती, त्यांनी महिन्याभरानंतर खेळत असताना पुन्हा एकदा 100पेक्षा जास्त रन्सची पार्टनरशिप केली. रोहितचा स्कोर होता 51 बॉल 57. रोहितने या मॅचमध्ये रेकॉर्ड बनवलं, वन डे क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त सिक्स मारायचं. दुसरीकडे होता विराट, 120 बॉल 135, वन डे क्रिकेटमधली 52वी सेंचुरी. प्रोडक्टिव्ह शॉट होता फ्लिक. भावाने 2 सिक्स सोडले फक्त मनगट वळवून. कव्हर ड्राईव्ह मारू नको म्हणून आपण सल्ला देत असतोय, कव्हर ड्राईव्हवर रन्स आलेत 24. प्रॅक्टिस नाही, फॉर्म नाही, ती आग नाही, कमिटमेंट नाही. या दोघांचं उत्तर आहे दुसऱ्या विकेटसाठी 109 बॉलमध्ये 136 रन्सची partnership. Virat Kohli player of the match. आता एवढं असलं तरी सगळं नीट झालंय अशातली गोष्ट नाही. BCCIची टॉप मॅनेजमेंट एक अर्जंट मीटिंग घेणार असल्याचं सांगितलं जातंय. मीटिंगचा विषय आहे विराट रोहित आणि गौतम गंभीरमध्ये पडलेला कम्युनिकेशन गॅप. हे दोघं टीमचे सिनियर मोस्ट प्लेयर्स आहेत, त्यांच्यात आणि टीम मॅनेजमेंटमध्ये कम्युनिकेशन गॅप असणं चांगलं नाही, त्यांना क्लॅरिटी दिली पाहिजे. ते 2027चा वन डे वर्ल्ड कप खेळणार की नाही हे ठरवलं पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी या मीटिंगचा अजेंडा असतील असं बातम्यांमधून सांगण्यात येतंय. थोडक्यात BCCIचा निर्णय फायनल झाल्याची चर्चा आहे. एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा या दोघांना डोमेस्टिक क्रिकेट खेळायला लावलं तरी आश्चर्य वाटणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यात रोहितने आपल्या फिटनेसवर लक्ष द्यावं, फ्युचरबद्दलच्या प्रश्नांना उत्तर देऊ नये अशा बातम्या सुद्धा आल्यात. पण या दोघांनी दाखवून दिलंय, ते दोघं 10 वर्ष आधी जसे खेळत होते तसेच आजही खेळतायत. तीच भूक आहे, तोच फॉर्म आहे आणि तीच जिगर. BCCI या दोघांची मापं काढताना, रस्ता अडवताना थकत नाहीये. पण एक फॅक्ट सांगतो, भारताचे वन डे क्रिकेटमधले मागचे 4 प्लेअर ऑफ the match पाहिले तर दोनच प्लेयर्स दिसतात, विराट कोहली आणि रोहित शर्मा. रवी शास्त्रींच्या भाषेत सांगायचं तर two big dogs still have the sting in tail. BCCIला समजायचं तेव्हा समजेल, पण या दोघांची बॅट बोलतीये. BCCI कान बंद करू शकते, डोळे झाकू शकते, पण आकडे खोटं बोलत नाहीत ही गोष्ट विसरू शकत नाही.